इरई नदी पात्राची स्वच्छता सुरू, जिल्हा प्रशासन, जलसंपदा व चंद्रपूर मनपाचा पुढाकार. पुढील महिन्यात पावसाळा सुरू होणार असून यंदा सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता हवामान खात्याद्वारे वर्तवण्यात आली आहे. या अधिक पावसामुळे पूरस्थिती उद्भवू नये या दृष्टीने जिल्हा प्रशासन, जलसंपदा विभाग व चंद्रपूर महानगरपालिकेद्वारे इरई नदी जलपात्राची स्वच्छता सुरू करण्यात आली आहे. पावसाळ्यात इरई नदीपात्राच्या पाणी पातळीत वाढ होऊन नदीपात्रात असलेल्या गाळामुळे ते पाणी आपल्या नैसर्गिक प्रवाहाने न वाहता शहराच्या उत्तर भागात पसरते व पूरसदृश्य परिस्थिती निर्माण होते. नदीपात्र उथळ होतो, कारण त्यात झाडे झुडपे, जमा असलेला कचरा, गाळ, वाळूची बेटे तयार होतात व ते पाण्याला अवरोध निर्माण करतात. यंदा इरई नदीचा पाणी प्रवाह सुरळीत राहावा यासाठी 23 मे पासून नदीपात्र स्वच्छतेचे काम हाती घेण्यात आले आहे. स्वच्छतेचे कार्य 9 किलोमीटर लांबीच्या नदीपात्रात सुरू असून यासाठी 11 JCB Poclain कार्यरत आहे. ठिकठिकाणी वाळूची बेटे निर्माण झाली आहेत, ती काढण्याचे काम सुरू आहे. काम वेगाने सुरू झाले असून 18 दिवसात काम पूर्ण होण्याची शक्यता आहे. दररोज 500 मीटर या वेगाने काम सुरू असून पावसाळ्यापूर्वी इरई नदी पात्र स्वच्छ होऊन पूरपरिस्थितीस आळा बसणार आहे.